हा पुष्पा भाऊ.
आपल्या ही नवीन बुलेट घेतली.
हा, हा.
आजपासून गाडीचा अख्खा हप्ता तुयान भरायचं.
हा?
ना गाडी मी चालवीन. काय?
हा पुष्पा भाऊ, चालेल, चालेल.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा क्या? फ्लावर नहीं, प्लाउड है मैं, टूटेगा नहीं साला.
पुष्पा भाऊ.
चल, चल गाडीवर बस, चल.
हा पुष्पा भाऊ.
भ्रुम, भ्रुम, पट, पट, पट. उधर. काय रे?
पुष्पा भाऊ.
काय तुया कारतूस तसा फोडलास?
नाही पुष्पा भाऊ, आपल्या बुलेटचा आवाज आला असेल तो.
बुलेटचा आवाज? ना तू पण गाडी बंद केल्यावर?
कसा आहे पुष्पा भाऊ, गाडी बंद केली तरी उड्या सुटेला आवाज असतो ना, तो आला असेल तो.
हा, बरोबर आहे तुझा, खरं आहे. पण केशव.
हा पुष्पा भाऊ.
एक गोष्ट. हॅलो.
हॅलो.
आता कोणी जात ना, ते केशावतला ना, जरा.
हा? हा? हो, हो, हो.
हा.
हा.
कोणाला? पुष्पा भाऊला.
हा.
चल.
आया गे देवा, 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 देवा.
ए नरू वाडू. कोड रे?
आडोशाला.
आडोशाला? तर जा ना आडोशालाच बसा, नाही तर बसाल एखाद्याच्या उशाला म्हणजे झाला.
<laughs> ए, निघता निघता आमचा दोघांचा असाच मटका फटकन फटल.
ए.
स्वर्गाहुनी सुख काय ते न्यारे, प्रभात काळी टमरेला अशीच नात रे. चल विलंब नको.
ओय टकल्या, ओय टकल्या, थांब ना. ओय.
ए. ओ टकल्या. अरे हो ना, हो, अहो मी टकल्या. अरे ये टकलेवरचा एक एक केस गलताना मिहान पाहिलाय.
हा?
मग अरे पण जाणून बुजून कोणी टकल्या होत असं ते का रे? हा? जाणून बुजून कोणी टकल्या होत असं? अरे संसाराचा व्याप, अनुवांशिकतेचा शाप ना बायकोचा ताप, हे तीन स्तंभावरही टकलेपणाचा शिखर चमकत असत. <laughs> पण अरे कवा कवा वाटत मनाक टोपी घालावी, अरे पण घालावी का नाही घालावी यो मोठा सवाल आहे. कवा कवा वाटत तेल लावावा का टकलेला का नाही लावावा, यो दुसरा मोठा सवाल आहे.
हा?
मग अरे तर त्याच्यावर अजून याच्यापेक्षा मोठा सवाल आहे.
हा?
केस उकलावं ते कसं उकलावं, यो फार भयानक सवाल आहे. <laughs> अरे याच असं एक ना अनेक प्रश्न माझ्या मनात येत आहे. अरे मन वैतागून जातं, भांबावून जातं ना, एकच सवाल विचाराय वाटत होते निर्मात्यास. हे परमेश्वरा, अरे माझ्याच केस रोपणाच्या वेळी तू का रे एवढा निष्ठुर झालास? हा? अरे मलाच केस लावताना तू का रे एवढा कमिशन घेतलंस? हा? शायला. अरे मग मी ठरवला, हा? मी देवाला विचारला, अरे पण देवा, मला कसा काय तू केस कसं काय कमी लावलास?
हा.
अरे मी त्याला बोललो, एखादा कडी कोपऱ्याला पडलेला एखादा केसाचा पुंजका माझ्या माथी जर लादला असतास तर मीही दिसलो असतो रे इतरांपेक्षा चांगला. हा? पण नाही, एवढं करून सुद्धा बाकी फक्त शून्य. मग मी ठरवलं, गेलो, आयुर्वेदाची आराधना केली, थापावा लेप माथ्यावर अंड्याच्या बलकाचा, उडदाच्या डालीचा, कडुलिंबाच्या सालीचा की ते वडाच्या पारंबीचा.
पण नाही, एवढं करून सुद्धा बाकी फक्त शून्य. मग उठलो, गेलो ताठ मानेनं समोरच्या केस कर्तनकाराकडे, घेतलं तिथलं धारदार शस्त्र आणि छाटून टाकले मस्तकावरील एक अन एक केस आणि होऊन गेलो टकल्या भवरसिंग शेखावत.
अरे, काय कराय भांडता सकाळ सकाळीच? अरे, तुम्हाला माहित आहे काय?
काय?
अरे, तो पुष्पा तुमच्याबद्दल काय काय सांगतो?
काय सांगत होता?
ठेविले अनंती तैसेची राहावे, पारावर बसून लोकांची वाहने पाहावे.
काय?
अरे, तुम्हाला सांगतो का, शेखावतचा आखा आखा बसत ना मार्केट हो.
मार्केट डाऊन होईल. अरे पण कसा काय, कसा काय, मला ते असं.
अरे, त्यांनी नवीन बुलेट घेतले ना, ते पण करकरीत कोरीकट्ट. हा?
बुलेट घेतली?
हो.
थोडे मराठीत बोलाल का प्रभू?
हो हो, सत्य आहे हे विधान. असत्य माझ्या मुखातून शोभेल का बरे?
हो हो. या, या,
या, या, प्रभू या.
अगं बाय, माझा पिंट्या.
अरे, हा पक्या शेठ, राम राम, राम राम. काय ना मग कोडा दौरा?
इकडे तुमच्याकडे.
आमच्याकडे क्या रे?
तुमचा तोंड गोड करायला आलोया.
तोंड गोड? अरे ना त्या कशाला?
काय? आपण एकदम मोठी उडी मारलाय ना.
अयो, अयो, अयो.
म्हणजे काय, आपल्या पोराला, म्हणजे आपल्या नाही, माझ्या पोराला.
हा, हा, त्या.
माझ्या पोराला मी गाडी घेऊन दिली.
गाडी?
काय म्हणतात ती फटफटी, काय त्या चुलेट नाही, चुलेट नाही, काय त्या रे?
बुलेट का काय?
त्या बुलेट, बुलेट. हा, बुलेट घेतलाय ना, तवा तुमचा तोंड गोड करायला आलाय.
हा. तोंड गोड?
हा.
अरे वा, वा, वा.
एक काय, दोन घ्या.
दोन घ्या.
तीन घ्या.
अरे नको.
अलीबाबांनी जाम खर्च केलाय.
नको, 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 दोन, दोन. हा, हा, हा. खाऊ का रे?
हा, खा, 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 खा. अरे वा, वा.
लगड्या, आता मी शांत बसणार नाही, शांत बसायला मी संत हाव का?
हा. हा?
आता खतरनाक काम करणार. ए बाबा, कोण पक्या काका आलाय का? ये बा, ये पक्या काका, त्यांची पुष्पाला बुलेट घेऊन दिले. काय? बुलेट. आता तू पण माना 50,000 रुपये दे.
50,000?
हो.
न ते कशाला रे?
अरे गाड्याचा डाऊन पेमेंट भरा आहे बाबा. पण देतोस का?
अरे ए कशा, दे दे. अरे काय, आपली पोरा एवढी पायपीट करत्यात ना, कॉलेजात जात्यात, हा? तर कॉलेजला थोडीशी काय स्टाईल मारायला पाहिजे का ना?
ए पक्या, तू गप बस. माझे पोराला काय द्यायचं ना ते मी ठरवीन, समजलास? तू मध्ये मध्ये बोलू नको बाबू.
हा.
अरे, तू आमदा 12वीला आहेस, तुला एवढ्यातच काय रे ते गाडीची गरज आहे? अरे कॉलेजात शिक, कुठेतरी नोकरीला लाग, त्याच्यानंतर घे ना एखादी होंडा बिरोंडा. हा?
अरे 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 ए, होंडा काय घेतोय काशा दादा? अरे हट. अरे होंडा म्हणजे त्या पाण्याचा हंडा वाटते ते. आईला होंडा नको त्याला ना, मस्तपैकी लाखाची गाडी दे. काय ती एफझेड काय झेड काय झेड घालून जरा.
ए, तू आयझेड बिझेड इकडे करू नको, समजलास ना? चल चालू पडतो, चल लवकर.
अरे पण अरे पण
होय असला तू निघ पटकन. अरे तू निघ, चल चालू पड. ए ना तुझा काय रे इकडे लंगड्या, तू चल चल निघ, निघ इकडचा पटकन. अरे बाबू, आम्ही जेव्हा शाळेत होतो ना तर अरे असं मोठं चरडेला भोक असत, पायात फाटेल चपला नाही बंडेला बंड्या, 3-3 दिवस एकच बंडी आम्ही घालत होतो.
अरे बाबा, अरे पण जमाना गेला बाबा आता, तो जमाना आता गेला, आता तसा नाही राहिला. अरे कॉलेजला जा, गाड्या हिंडवीन तेव्हा ना माना काहीतरी इज्जत भेटेल तिकडे.
बाबू बाबू, गाडीची काय रे तुला गरज आहे एवढे लवकर? हा?
बाबा, तू गाडी माना घेऊन देणार आहेस का नाही? गाडी घेऊन देणार आहेस का नाही एवढा मला सांग.
बाबू, बाबू.
जर तू गाडी घेऊन देणार नसशील तर उद्यापासून मी कॉलेज सोडला असा समज.
अरे ए, ए, असा नको रे करू, तुला गाडीच पाहिजे ना? अरे बाबू, तू शिकून ना मोठा साहेब होशील, मी आणि तुझ्यासाठी फार सपना पाहिलेत. हा? तुला गाडीच पाहिजे ना? गाडीच पाहिजे ना? पण शिकून मोठा साहेब व्हायचा. हा चल, मी तुला गाडी घेऊन जातो. ये बाबू, इधर R15. हा आणि हा, एक मिनिट हा.
हो.
या यागे हेल्मेट. हा.
हेल्मेट नको बाबा मला.
अरे हेल्मेट घालायचं असं त्याले का?
अरे बाबा, मी हेल्मेट घालीन बरोबर, पण हेल्मेट घालीन मग मला गावातली लोक पाहतील का? 3 लाखाच्या गाडीचा काय फायदा हा?
अरे तेव्हा बरोबर आहे.
एक काम कर बाबा, तू घरात जा, मी जरा गावात चक्कर मारून येतो तू जा.
हा. चालेल चालेल. ए बाबू, लवकर ये हो घरा, मी वाट पाहतो.
हा. हो, तू जा जा जा.
हो.
अगं बाय, माझा पिंट्या. लवकर चल ना, लवकर. मना कुलप आलाय दारूचा.
ए,
एखाद घोट पेली ना तर काही वाटलं.
अरे कुठे ओढतोस मला वारू? शिव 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 शिव, अनर्थ, उघड्या नेत्रांनी अनर्थ भोगतोय मी. अरे कुठे या मैत्रीच्या इजाऱ्यात अडकलो? मला वाटतं या पाशातून सुटका झालीच पाहिजे.
नारू, तुला यायचा आहे का नाही दारू पिया?
नाही नाही, मी या पापक्षाणास बळी पडणार नाही.
मग झाला, आजपासून तू तुझ्या रस्त्याला, मी माझ्या रस्त्याला. हो आई, मी मेहनत लोटला आणि बा.
सुटलो रे बाबा एकदाचा, आता मोकळं वाटतंय. पांडुरंग पांडुरंग.
ए दादा, एकावर नवीन गाडी आहे आपली, माग नंबर प्लेट लाव गाडीचे माग, माझे माग नको लावू. त्याच्यावर लिहा का बघतोस काय रागानं ओव्हरटेक केलाय वाघानं.
ए वाघा, आज तू वाटतोस रे खरा वाघ हा, नवीन गाडी, अभिनंदन अभिनंदन. काय मग गाडीची पार्टी?
नवीन गाडी पार्टी तर लागवलंच पुष्पा भाऊ.
मग पार्टी लागेल ना, पार्टी पाहिजे.
अरे पण
ते चावी दे, चावी दे, चल चावी दे.
दे दे पुष्पा भाऊला दे.
अरे थांब ना.
अरे थांब ना, म्हणजे अरे नवीन गाडी एक राऊंड मारला पाहिजे.
दे दे घे.
चावी दे, चल बस बस गाडीवर बस, तू पण बस, ट्रिपल सीट बस. बसला?
हा.
आवाज. लायसन नाही साहेब.
लायसन नाही, हेल्मेट नाही, ट्रिपल सीट वरून गाडी फुल स्पीडला चालवतो वय. चला फाईन भरा फाईन.
हो साहेब, एक मिनिट जरा. गाडी आमची, रस्ता आमचा, ह्यो गाव आमचा, तुम्ही कोण आम्हाला विचारणार आहे का?
बरोबर आहे.
आमचा काका सभापती, हे लावू का फोन? लाव.
लाव लाव.
कुठं फोन आहे?
थांबा, साहेबाचा फोन आलाय.
बरं, तुम्हाला आला का?
2 मिनिटं.
अरे पुष्पा भाऊ, परत गाडी थांबवलीस?
अर्थात फोन आलाय, तुमच्या वहिनीचा फोन आलाय, श्रीवल्लीचा.
ग्राउंड.
हॅलो, हा हा, ए बघ, तुम्ही टेन्शन नको रे, पुष्पा भाऊ फोनवर बोलता बोलता पण गाडी चालवतो काय. चल बस.
ए जवळ ट्रॅक्टर दारू पेन आला रे, दारू पेन आला. अरे अरे अरे, त्याच्या आईला तिथं. तेव्हाच मी सांगतो का दारू पियाची तर लिमिट मध्ये पियाची. कशी पियाची? लिमिट. एक कोण बरं? अरे काशा दादा ये शेखावत नाही, यांचे दादा नाही पुष्पा नाही. ऍक्सिडेंट झाला.
अरे वारो, काय झाले?
ऍक्सिडेंट झाला. काय करू तुम्ही? ऍक्सिडेंट झाला. अरे पण चुकी कोणाची आहे?
अरे चुकी राहू दे, पण आपण याला चिकित्सकांकडे घेऊन जाऊ. तू जा, आपल्या बाबांना फोन कर.
काशेदा, काशेदा, तिकडे माहित आहे काय झालं?
अरे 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 हो, अरे थांब थांब, काय झाला? हा,
तिकडे आपले शेखावत ऍक्सिडेंट झालाय ना.
अरे काय काय? ए ए,
रक्त बांबून झालाय आपला शेखावत.
अरे शेखावत, ए, चल चल, कुठं आहे?
दवाखान्यात
दवाखान्यात, दवाखान्यात. ए.
देवा.
अरे, ए, ए, ए बाबू, अरे ए बाबू, ए, अरे काय झाला यार? ए, अरे, अरे कोणी आहे का डॉक्टर? अरे ए बाबू, ए उठ ना. ए, अरे किती लागलाय हो? अरे बाबूच्या कितीला डॉक्टर? अरे डॉक्टर साहेब, पहा ना, पहा ना माझ्या पोराला काय झालं, पहा ना डॉक्टर, लवकर चेक करा ना.
हॅलो, आपण बाळाचे वडील तुम्हीच का?
हो.
ओके. सगळं शरीराला तर काय लागलं नाही, खरचटलेलं पण नाहीये.
हा.
पण बहुतेक बऱ्याच भरवेगात असेल तो.
हा, हा.
मस्तकाला आणि डोक्याला बराच लागलाय, त्याच्यामुळे रक्तस्रावही बराच झालाय आणि it's no more. मी काहीच करू शकत नाही आता.
अरे देवा, अरे लेका, मी तुझ्या आधारावर होती रे. अरे तू यात बदललास रे माझ्या देवा, का मी आता कोणाच्या आधारावर जगू रे? मित्रांनो, तुम्ही पाहता नाही काय परिस्थिती झाले. माझा एकुलता एक लेक होता. अरे तो अजून 12वीला शिक्षण घेत होता. त्याच्या हट्टापायी मी त्याला गाडी घेऊन दिली. अरे त्यांना कवा दारूचा व्यसन लागला, आम्हाला नीर समजला. हेल्मेट देत होतो त्याला मी, त्याने हेल्मेट पण नाही घेतला. ट्रिपल सीट बसला, त्यांच्याकडे लायसन पण नाही. तुम्ही पाहता ना रे काय परिस्थिती आले माझ्यावर. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे मित्रांनो, थांबवा या, थांबवा कुठेतरी, थांबवा या, थांबवा.
अतिशय सुंदर हा ॲक्ट झालेला आहे.